संकल्प ते सिद्धीचे 11 वर्षाची विजयराज शिंदे यशोगाथा बुलडाणा जिल्ह्यात सांगणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2014 ते 2025 या कालावधीत भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढलेली गुणवत्ता, देशात समृद्ध झालेला प्रत्येक नागरिक आणि अर्थव्यवस्था क्रम वाढलेला हे सर्व लक्षात घेता महाराष्ट्रासह सहा राज्यात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता केंद्रात आणून 2014ची मुहूर्तमेढ रोवून ओबीसी नेतृत्व लाभलेले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेवर चालणारे, संघर्षाची ठिणगी तेवत ठेवणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व क्षेत्रात आघाडी घेऊन सतत लोकप्रियतेत वाढ होईल अशा जनहितार्थ कामाचे 11 वर्ष पूर्ण करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे काम हे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार बुलढाणा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत वाढलेले विजयराज शिंदे ह्यांनी डॉक्टर गणेश मांटे, चंद्रकांत बद्रे, डॉक्टर सुनील कायदे, देऊळगाव राजातील डॉक्टर शंकर तलबे, विकास डोईफोडे, धर्मराज हनुमंते, राजेश भुतडा, संचित धनावंत, प्रभाकर नागरे, एकनाथ काकड सवंगड्यासह जिल्हाभर माहिती देत आहे. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.